वाडा 1901 मधला आहे बघा. पूर्ण लाकडी शिसम सागवानाचा वरती तुम्ही बघू शकता. जरा काळसर जुनाट झाल्याने त्याचे लॉंग लाईफ वाढवण्यासाठी कलर पॉलिशिंग झालेली आहे. वरचं काम कंप्लीट झाल्यावर खाली आले बघा इथं. 25 नोव्हेंबर 2017ला जुन्या परशा काढून नवीन ग्रेनेड घालणार होते असे. त्या क्षणी महाराजांचे जागोजागी पावलाचं दृष्टांत झाल्याने परशीचं काम थांबू केलेलं आहे. महाराजांची आज्ञा अशी होती की हम गया नहीं जिंदा है, रिनोव्हेशन काही सुद्धा करू नका, जुना आहे तसंच ठेवलं, जुना आहे तसंच ठेवलं गेलेलं आहे बघा. इथं समोर या.
स्वामी महाराजांच्या पायाचे ठसे आहेत, पाय उमटले तिथे आणि खूप मन प्रसन्न झालंय यांचे दर्शन घेऊन. आपण आलेलो आहोत आत्ता श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट नगरीमध्ये आणि हे आहे स्वामी समर्थांचे समाधी मंदिर आणि बघू शकता स्वामी समर्थ. आजचा ब्लॉग हा स्वामी समर्थांवर होणार आहे. आपण अक्कलकोटला आलेलो आहोत श्रावणामध्ये आणि स्वामी महाराजांचे दर्शन घेतले आहेत. Hello guys, welcome back to my channel. I am Aniket आणि आज आपण निघालेलो आहोत स्वामी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोट नगरीमध्ये आणि तिथून जाणार आहोत पंढरपूरला. तर चला आपली जर्नी स्टार्ट करूया आणि आता आपण निघालेलो आहोत अक्कलकोटच्या इकडे.
म्हणूनच बघितलं. अरे
मित्रांनो, खूप गर्दी आहे आणि आता आरतीची वेळ झालेली आहे आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत आरतीसाठी.
मित्रांनो, वटवृक्ष मंदिरात दर्शन घेऊन आता आपण चाललेलो आहोत बालाप्पा स्वामी यांच्या मठामध्ये. तर चला तिकडे स्वामींची थोडी माहितीसुद्धा घेऊया. हे आहे बालाप्पा स्वामी, जे स्वामींचे शिष्य होते त्यांचं मठ. आणि आतमध्ये आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे स्वामींचे पायाचे ठसे आहेत, ठसे उमटले होते तेच आहेत. तो बऱ्याच ठिकाणी बघा त्यांनी मार्क केलंय, तिथे स्वामींच्या पायाचे निशाण आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत. स्वामी इथे नेहमी त्यांना भेटायला यायचे, त्यांचे शिष्य आहेत ते, आणि तिकडेच त्यांचे पायाचे ठसे उमटलेले आहेत. तर ही एक कथा आहे जी, आणि तुम्ही बघू शकता इकडे स्वामींच्या पायाचे निशाण आणि इथे स्पष्ट दिसत आहेत बघा, हे स्वामींचे पादुका आहेत, सॉरी पायाचे ठसे आहेत.
पाया पडा, पाया पडा.
एकदा परत पड, परत पड पाहू, पाहू पड परत एकदा पाया, पाया पड, पाया पड, पाहू पाया, बाप्पा कर.
पाया पड. तिथे आतमध्ये नाही जायचं.
महाराजांचं साक्षात दर्शन आहे. वाडा 1901 मधला आहे बघा, पूर्ण लाकडी शिसम सागवानाचा वरती तुम्ही बघू शकता. जरा काळसर जुनाट झाल्याने त्याचे लॉंग लाईफ वाढवण्यासाठी कलर पॉलिशिंग झालेली आहे. वरचं काम कंप्लीट झाल्यावर खाली आले बघा इथं. 25 नोव्हेंबर 2017ला जुन्या परशा काढून नवीन ग्रेनेड घालणार होते असे. त्या क्षणी महाराजांच्या जागोजागी पावलाचं दृष्टांत झाल्याने परशीचं काम थांबू केलेलं आहे. महाराजांची आज्ञा अशी होती की हम गया नहीं जिंदा है, रिनोव्हेशन काही सुद्धा करू नका, जुना आहे तसंच ठेवलं, जुना आहे तसंच ठेवलं गेलेलं आहे बघा. इथं समोर या, ते समोर नागाचा फाणा दिसत असलेली मूर्ती दिसते, ते स्वामींचे प्रिय शिष्य बाळाप्पा महाराजाची समाधी आहे बघा. ते देवळीत बघा छत्रीखाली दोन चांदीच्या खडावा दिसत असतील तुम्हाला. ते स्वामींचे मूळ पादुका चिन्मय पादुका आहे. चिन्मय पादुका म्हणे अनंत काळापर्यंत चालणारे चिन्मय पादुका स्वामींनी स्वहस्ते बाळाप्पा महाराजांना देऊन हे मठ स्थापना करायची आज्ञा दिली. ते राईट साईडला रुद्राक्ष माळ बघा, गणपती देवळाच्या वरती टांगली गेलेली आहे. ते स्वामींची मूळ वापरलेले रुद्राक्ष माळ आहे. चिन्मय पादुका, रुद्राक्ष माळ, दंड, छाटी एवढे सगळे वस्तू देऊन बाळाप्पा महाराजांना आज्ञा दिली की तू स्वतंत्र एक मठ स्थापना करून अनंत काळापर्यंत स्वामी प्रचार हे चालू ठेव. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्षात 22 वर्षे होते. ह्या मठाला आता 124 वर्षे पूर्ण झाले बघा. स्वामींनी बाळाप्पा महाराजांना उत्तराधिकारी नेमणूक करून गुरुगादीची स्थापना केली. गुरुपीठ हे गजानन महाराजांच्या समोर ते गादी दिसते, ते स्वामींनी स्थापना केलेलं गुरुपीठ आहे बघा. त्यावेळेस गुरुगादीवर विराजमान झालेले फोटो तुम्ही बघू शकता बाळाप्पा महाराजांचं. राईट साईडला बघा गाभाऱ्याच्या समाधी आहे बघा. गंगाधर महाराजानंतर गुरुगादीवर विराजमान झाले अक्कलकोटचे गजानन महाराज. असे हे गुरु शिष्य परंपरा चालत आलेलं आहे म्हणून ह्याला गुरु मंदिर म्हणून ओळखलं जातं. बाळाप्पा मठ म्हणून देखील ओळखलं जातं. स्वामींचे चिन्मय पादुका मठ म्हणून देखील ओळखलं जातं. बघा ह्या मठाला तीन नावानं ओळखलं जातं. तर समोर या तीन पायाचं शशघर आहे बघा. तीन पायऱ्या असल्याने तीन पायाचं शशघर म्हणतात. तीन पायाचा पलंग देखील म्हणतात. स्वामींनी मूळ वापरलेलं हे पलंग आहे. संध्याकाळी 7 ते 8 एक तास आरती असते. शेजारती म्हणून असते. महाराजांना हुक्का दिला जातो, निद्रस्त केलं जातं, मच्छरदाणी हे ते लावली जाते. गुरु शिष्याची भेट असल्याने अनंत त्यांचे कार्यक्रम, नित्य सेवा अजून देखील चालू आहेत बघा. हे स्वामींनी मूळ वापरलेलं पलंग आहे. इथं डोकं टेकून दर्शन घ्या.
मित्रांनो, आता बालाप्पा स्वामींच्या मठातून आपण निघालेलो आहे स्वामी समर्थांच्या समाधी मठामध्ये. पाठीमागून गावातूनच हा एक रस्ता आहे, तर आपण आता तिकडे चाललेलो आहोत. आणि आता आपण आलेलो आहोत स्वामी समर्थांच्या समाधी मठाकडे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं काम आहे याच्यावर केलेलं. आणि आता मठामध्ये चाललो. मित्रांनो, चोलप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आपण आलेलो आहोत. हे त्यांचं घर आहे आणि आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत. इथे स्वामींचे वापरलेले सगळे वस्त्र वगैरे इथे ठेवलेले आहेत आणि इथेच ही विहीर आहे. या विहिरीचं खूप महत्त्व आहे. महाराजांनी याच्यामध्ये लघुशंका केलेली ही विहीर आहे. आणि याच्यावर बघा तुम्ही लिहिलं आहे, याच्याबद्दल माहिती लिहिलेली आहे की कुशावर्त तीर्थ म्हणतात. स्वामी समर्थांनी लघुशंका केलेले कुशावर्त तीर्थ आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता स्वामी समर्थ महाराजांनी वापरल्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत इथे. चला या मित्रांनो, स्वामींचं दर्शन झालंय आणि आता आपण निघालेलो आहोत, सोलापूरला आलोत. आणि इथे सिद्धरामेश्वरचं मंदिर आहे. खूप असं भव्य दिव्य हे मंदिर आहे आणि तिकडे आता आपण आलेलो आहोत दर्शनासाठी. इथे बरेच शिवलिंगाचं हे आहे आणि तिथेच आपण आलेलो आहोत. इथे यात्री निवासस्थान आहे आणि सरळ जाऊन हा नदीच्या मध्ये बसलेला असा मंदिर आहे. चारही साईडला पाणी आणि चारही साईडला नदी आहे, तलाव आहे असं म्हणू शकतो आपण. आणि बघू शकता खूप रांगा आहेत आणि खूप गर्दी आहे. खूप छान असं हे केलेलं आहे.
बेल घ्यायचा आहे ना?
घेऊ ना, वापरले का दीपक दादा?
शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, शिव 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 शिव.
हे पण ठेवा.
मित्रांनो, हे आहे सिद्धरामेश्वराचं मंदिर आणि ते सगळ्या प्रकारच्या जेवढे शिवलिंग आहेत भारतातले तेवढे सगळे शिवलिंग ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व सर्व शिवलिंगाचं दर्शन होतोय आणि प्रत्येक शिवलिंगाचं नाव वेगवेगळं नाव आहे, ते सगळे शिवलिंग इथे आहेत. बघा, आता इथे आपण सुद्धा दर्शन घेतोय. मित्रांनो, सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण निघालेलो आहोत आपल्या विठुरायाच्या नगरीत पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी. तर चला आता पंढरपूरमध्ये भेटूया. आणि आता पंढरपूरमध्ये आपण पोहोचलेलो आहोत, हे बघा, आणि आता दर्शनासाठी निघालेलो आहोत. मित्रांनो, खूप असा सुंदर हार मला मिळालेला आहे तुलसी मालेचा आणि गुलाबाचा. तर आता आपण चालू आहोत मंदिरात दर्शनासाठी. पण आता मोबाईल वगैरे मंदिराच्या आतमध्ये अलाउड नाही आहेत, मोबाईल लॉकरमध्ये ठेवावे लागतात, त्यामुळे मोबाईल जमा करावे लागलेत आणि तसंच दर्शनासाठी जावं लागतोय. त्यामुळे आतले काही दृश्य आपल्याला शेअर करता येत नाही. बघा, मोबाईल लॉकर आहे. आणि मित्रांनो, आता दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहोत आणि हाच आमचा ग्रुप आहे जो अष्टविनायक केला आम्ही आणि आता स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन पंढरपूरमध्ये आलो.
काय करू थांबू कशी?
तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालं. मित्रांनो, अशा प्रकारे आपली अक्कलकोट, पंढरपूर आणि सिद्धरामेश्वरची यात्रा संपतीये आणि आता घरी निघालो आहोत. तर आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.